लक्ष्मीपेठ भागातील न्यू लक्ष्मी चाळ विठ्ठल मंदिर इथं श्री संत सोपानदेव काका महाराजांच्या 728व्या समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
लक्ष्मीपेठ भागातील न्यू लक्ष्मी चाळ विठ्ठल मंदिर इथं श्री संत सोपानदेव काका महाराजांच्या 728व्या समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिरात गुरुजी बुवा राशीनकर फड यांच्या आशीर्वादानं श्री संत सोपानदेव काकांची मूर्ती मंदिराचे अध्यक्ष उमाकांत निकम यांच्या हस्ते सपत्नीक विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. पौरोहित्य राजाभाऊ कुलकर्णी यांनी केलं. श्री सोपानदेव काका महाराजांची मूर्ती स्थापित केलेलं हे एकमेव मंदिर झालं आहे, अशी चर्चा या भागातील लोकांमध्ये होती. यंदा नामसप्ताहाचं 27वं वर्ष आहे. त्यानिमित्त लहू गायकवाड आणि लोकसेवा मंडळाच्या वतीनं उमाकांत निकम यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी लहू गायकवाड आणि ज्योतिराम चांगभले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला बिरजू नलावडे, आकाश गायकवाड, कैलास चौरे, अप्पू बिराजदार, अविनाश निकम, सागर माने, प्रभाकर भुसारे, ज्ञानेश्वर पांडव, राजू मगर, अवी थोरात, सूरज झामरे आदींची उपस्थिती होती.
सोलापूर शहर एक अशी पुण्यभूमी आहे. या सोलापूर शहरामध्ये भगवान श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, मुक्ताईचं मंदिर आहे आणि गोरोबा काकांचं मंदिर आहे, नामदेव महाराजांचं मंदिर आहे. सर्व संतांची मंदिरं या सोलापूर शहरामध्ये आहे आणि फक्त सोपान काका महाराजांचं मंदिर या ठिकाणी नव्हतं आणि तेही भगवंताने आमच्या सर्वांकडून ते करून घेतलं आणि या ठिकाणी आज श्री संत सोपान काका महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा या सगळी संपन्न झाली.
गेले 27 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह अखंडपणे सुरू ठेवणारे आमचे हरिभक्तपरायण उमाकांतजी निकम व त्यांच्या धर्मपत्नी यांच्या शुभहस्ते आज सोपान महाराजांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली व चाळीतील सर्व वारकरी, टाळकरी, श्रोते यांनी या स्थापनेचा लाभ घेऊन प्रसाद, महाप्रसादाचा वाटप करण्यात आलेला आहे. तसंच यापुढं पांडुरंग चरणी प्रार्थना करतो, अखंड सेवा अशीच कांत परिवाराच्या वतीने घडो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.